एक आदर्श घडवून देण्यासाठी संविधान पारायणचा सोहळा या ठिकाणी सुरू केलेला आहे. या ठिकाणी या पारायण सोहळ्याला सदिच्छा भेट देण्यासाठी राजू शेट्टी साहेब आलेले आहेत. तर काय सांगाल, एकंदरीत आल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
आदर्श गुरुकुलच्या वतीनं संविधानाला 75 वर्ष झाली, त्याबद्दल संविधान पारायण महोत्सव सुरू आहे आणि माझ्या मनामध्ये एक उत्सुकता चाळवली की एवढ्या मोठ्या संख्येने विद्यार्थी एकत्रित येतात आणि संविधानाचं पारायण करतात, हेच मुळात अत्यंत अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. एका बाजूला आपल्या देशामध्ये संविधान बदलण्याची भाषा व्हायला लागलेली आहे, संविधानाला नख लावण्याचा प्रयत्न होतो आहे आणि दुसऱ्या बाजूला आपली नवी पिढी संविधानाचं पारायण करायला लागलेली आहे. हे अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि हे संविधान म्हणजे आज आपल्या देशाचा आत्मा आहे आणि तो आत्मा सांभाळण्यासाठी वेळप्रसंगी आपण रक्त सांडू, कारण हजारो हुतात्म्यांनी रक्त सांडल्यानंतर संविधान अस्तित्वात आलं आहे, ते आपण विसरून चालणार नाही आणि त्यामुळे त्याच्या रक्षणासाठी सुद्धा रक्त सांडायची तयारी करावी लागेल. कारण प्रत्येक माणसाला आत्मसन्मान, अभिमान, व्यक्ती स्वातंत्र्य, बुद्धी स्वातंत्र्य, त्याचबरोबर संचार स्वातंत्र्य, उच्चार स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य, उपजीविकेचं स्वातंत्र्य, व्यवसाय स्वातंत्र्य, अशा प्रकारचे स्वातंत्र्य देणारं आणि प्रत्येकाला कर्तव्यात बांधून ठेवणारं असं हे संविधान आहे. जगातल्या काही मोजक्या उत्कृष्ट संविधानापैकी एक संविधान म्हणजे आपलं भारतीय संविधान आहे. त्याचा अभिमान आपल्या सगळ्यांना असला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कष्टातून, श्रमातून आणि त्यांच्या तीव्र बुद्धिमत्तेतून साकारलेलं हे संविधान आहे. याचा आपल्याला सगळ्यांना निश्चितच अभिमान वाटला पाहिजे.
महाराष्ट्रातील
युवा पिढीनं एवढंच करावं की सध्याचे जे काही प्रदूषित विचार आजूबाजूला घोंगावत आहेत त्यातून बाहेर पडून फक्त संविधानाप्रती श्रद्धा ठेवावी. आपल्याला एक माणूस म्हणून, एक देश म्हणून, एक समाज म्हणून जगभर नावलौकिक मिळवता येईल, एवढंच नव्या पिढीनं लक्षात ठेवावं.